पोराला, माझ्या नातवाला तुम्ही काय बिघडवलं, त्याचं खाय प्यायचं वय, घराणा पैलवाना, तुम्ही काय हे केलं? त्यांनी माळ घातली ते माझे गुरुवर्य आणि माझा ग्रुप यांना अगदी काठी घेऊन त्यांच्या मागे लागलेली शिवीगाळ करत.
आणि मग ती वारी मी पूर्ण केली. पण त्याचा परिणाम असा झाला की घरी वडील 6 महिनं पुन्हा बोलले नाहीत. ज्या वडिलांनी माझ्या वारीबद्दल त्यांना जे वाटलं त्यानेच माळ परिधान केली.
तर रामकृष्ण हरी घरांची पालखी आहे. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा माऊली.
रामकृष्ण हरे. माझं नाव रामदास हनुमंतराव जाधव. मी प्राथमिक शिक्षक नरवणे या ठिकाणी आहे. 8 दिवस रजा काढून गेली 25 वर्ष वारीला येतोय. माझ्या वारीची सुरुवात सन 2000 साली झाली. त्यावेळेला मी पिंपरी या ठिकाणी रोडच्या शेजारच्या शाळेत होतो. माझ्या मनात एक विचार आला, कारण दिंड्या पालखी आल्यानंतर विद्यार्थ्यांना घेऊन यायचो आणि मग ही वारकरी नाचत उड्या मारत जायचे, वयस्कर वारकर. थोडा मनात विचार केला, ज्ञानोबा तुकोबा ज्या वेळेला त्यांनी वारी सुरू केली त्यावेळेला कदाचित वाहनं नसतील म्हणून ते चालत आले असतील, पण आज प्रत्येकाच्या घरी फोर व्हीलर आहे आणि भरपूर सुविधा आहेत, तरी देखील लोक असे चालत का जातात? थोडंसं मला वारी भावली आणि मी वारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर माझे गुरुबंधू बजरंग माऊली गुरव मला वारीला आणण्यासाठी त्यांचा अगोदरच प्रयत्न होता आणि त्यात हा विचार मला मिळाला. तरी देखील चांगलं काम सहजासहजी कधीच होत नाही. आणि मग मी वारीला यायचं म्हटलं आणि अडचणी निर्माण झाल्या. शब्द देऊन पण मला पुन्हा 2 वर्ष वारीला काही येता आलं नाही. आणि मग एक दिवस योगायोगाला गुरुबंधू माऊली बजरंग गुरु आणि आम्ही दहिवडीला निघालो होतो. माझा नेहमी एक नित्यक्रम आहे, कुठेही गेलं तरी महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही. आणि आम्ही दोघंही दर्शनाला गेलो आणि दर्शन घेत असताना मी हात जोडले होते आणि त्यांनी सांगितलं की गुरुजी आत्ता तरी सांगा महाराजांना की मी यावर्षी वारी पूर्ण करणार म्हणून. आणि मला अशा ठिकाणी गाठलं की मला काहीच संधी नव्हती. मी महाराजांना शब्द दिला आणि तेवढ्याच एका ह्याच्यावरती वारी सुरू केली. ज्या वर्षी वारी सुरू केली त्या वर्षी तर खूप अडचणी आल्या, पण मनात मनोदय होता, महाराजांना दिलेला शब्द होता आणि मग ती वारी मी पूर्ण केली. पण त्याचा परिणाम असा झाला की घरी वडील 6 महिनं पुन्हा बोलले नाहीत, कारण त्यांना असं वाटायला लागलं की हा या वयात पताका घेऊन जायला लागला, या प्रपंचाचं कसं होणार. पण वारी पूर्ण झाली याचा आनंद होता. पण पांडुरंगाच्या आशीर्वादानं काय आश्चर्य, ज्या वडिलांनी माझ्या वारीबद्दल त्यांना जे वाटलं त्यानेच माळ परिधान केली आणि त्यांचं जीवन बदलून गेलं. त्यांचं नव्हे, त्या वडिलांचं जीवन बदलल्यामुळं घरचं जीवन प्रपंचातलं सगळं बदललं. आणि मग सलग 2000 पासून वारी सुरू झाली. 10 वर्ष महाराजांच्या वारीमध्ये येत होतो, सगळं बघत होतो. आणि बघत असताना मनात एक विचार आला की जेवढा समुदाय मोठा तेवढा सुविधा द्यायला थोडंसं अवघड होतं. तेवढ्या कालावधीत आम्ही सुरुवातीला गावातले एक 5 वारकरी होतो. एक 10 वर्षाच्या कालावधीत आमच्यातले एक 35-40 वारकरी गावातनं येऊ लागले. मग मनात असं वाटलं, आपण वारी करतो, एकट्यानं वारी करण्यापेक्षा थोडी आपण जर गावातनं सुरू केली तर लोकांची सेवा करता येईल, आपला हरिनाम होतोय त्याबरोबर इतरांना पण आपल्याला हरिनाम घडवून आणता येईल. आणि एका विचारानं आमच्या गावचं दैवत प्रभाकरजी देशमुख यांचं थोडासा विचार केला. गाव पातळीवर आम्ही सर्वांनी बसलो आणि चांगल्या कामाची सुरुवात 2010ला वारी सुरू झाली. आणि मग संस्थापक अध्यक्ष बजरंग माऊली गुरव यांच्या प्रेरणेनं गावातून ही वारी सुरू झाली आणि ती अखंडपणे सुरू आहे. आज आम्हाला आनंद आहे, आमच्या वारीमध्ये 250 275 वारकरी आहेत. आणि त्यासाठी मी एकच विचार करतो, ज्यावेळेला मी रजा काढून येतो, विद्यार्थ्यांचं नुकसान करून येतो, त्यावेळेला मला काहीतरी मिळालं पाहिजे. आणि म्हणून इथं मी 8 दिवस जास्तीत जास्त सेवा कशी होईल आणि अखंड हरिनाम या सर्वांना कसं मिळेल हे बघतो. कारण याचा परिणाम असा आहे, 8 दिवस या वारीमध्ये येणारे वारकरी भाविक जे आहेत ह्या वातावरणात त्यांना जे मिळतं वर्षभरात त्यांना ते ऊर्जा मिळते आणि प्रापंचिक किंवा इतर चांगली गोष्ट कदाचित करत नसतील पण वाईट गोष्ट करताना तरी मात्र ही वारी त्यांना मनोमन भावल्याशिवाय राहत नाही. असा ह्या वारीचा परिणाम त्यांच्या जीवनामध्ये होतो. खरं तर मनुष्यानं आयुष्यात येऊन जे करायचं आहे ते महत्वाचं काम म्हणजे वारीचं आहे, नामस्मरणाचं आहे. आपण ते सोडून दुसरंच करतो आणि मग कुठंतरी ही लोक या मार्गात आली पाहिजेत, ज्यांना मनुष्य जन्माचा अर्थ कळाला पाहिजे. आणि म्हणून हे वारीचं काम सुरू आहे. आज लाखो संख्येनं भाविक पंढरपूरला जात आहेत, त्यासोबत आम्हाला ह्या 200-300 लोकांची सेवा करता येते, अखंड हरिनाम त्यांना घडवून आणता येतं, याचं मनातनं समाधान आहे. यावर्षी आम्ही थोडासा वारीमध्ये बैलजोडी नवीन आणलेली आहे, आम्ही पंढरपूरला जागा घेतलेली आहे, त्या ठिकाणी वारकरी भाविकांसाठी बोर मारलेला आहे आणि आमचं वारकरी मंडळ आहे, त्यामध्ये सर्वांच्या सहकार्यानं सर्वजण आम्ही वारी जवळ आली की 2 महिने वारीमध्ये व्यस्त असतो. आमच्या नंतर आता तरुण पिढी यामध्ये आलेली आहे आणि हे तरुण इथून पुढं ही वारी चालवणार आहेत, घडणार आहे, याचा आम्हाला खूप आनंद आहे. रामकृष्ण हरी.
वारीनं वारी ही म्हणले की सुरू केली आणि म्हणजे प्रपंच बदलला. ज्या वडिलांनी सांगितलं होतं की वारी जर चालू केली तर ही प्रपंचाचं वाटोळ पत्ता घेऊन कुठं चाललाय, परंतु वारीनं तुमचं जीवन बदलवलं. मला सांगा, ही जे पावसात, उन्हात, वाऱ्यात किंवा रस्त्यावर हे कुठली ऊर्जा आहे, काय सांगताल या ऊर्जेबद्दल काय सांगताल?
ऊर्जा म्हणजे आम्हाला उत्स्फूर्तच वाटते की हे थोडस जादाच का हे करा वाटतं मला.
मित्रांनो बघा, इकडे महाराज आहेत. काय हो, म्हणजे अनेक लोक आज 300 असंख्य.
कृष्ण हरी. मी हरिभक्त परायण रोहित महाराज लोधवडे. मी मुंबईला व्यवसायानिमित्त बाहेर असतो, पण या 8 दिवस मी वेळात वेळ काढून वारीला येतोच. 2010 साली आमची दिंडी चालू झाली, त्यावेळेस मी अगदी लहान होतो. आमच्या दिंडीचे संस्थापक अध्यक्ष माझे गुरुवर्य हरिभक्त परायण बजरंग महाराज गुरव माऊली यांनी मला वडून ताणून दिंडीला आणलं म्हटलं तरी चालेल. त्यावेळेस मी माळकरीही नव्हतो, मी असाच होतो, फक्त मला थोडंफार गायला आणि वाजवायला जमत होतं. पण त्या निमित्तानं त्यांनी मला या संप्रदायात आणलं, त्यांनीच मला घडवलं आणि आज त्यांचाच वारसा मी पुढं घेऊन ही वारी चालवत आहे आम्ही सगळेजण. याचा मला खूप अभिमान आहे आणि आनंदही आहे.
काय हो, वारीत आल्यानंतर तुमच्या जीवनात काय बदल झाला?
माझं जीवन, माझं कुटुंबियांचं जीवन म्हणलं तरी सगळं बदलून गेलं. आता माझे मामा जाधव गुरुजी यांनी सांगितल्याप्रमाणे मी 2010 साली वारीला आलो आणि वारीत एवढा दंग झालो की 2011 साली गुरुपौर्णिमे दिवशी मी माळ परिधान केली. पण मी माळ परिधान केली त्यावेळेस माझं कुटुंब हे पैलवान घराणं आहे. माझ्या कुटुंबात 20 ते 22 जण आता त्यावेळेस म्हणजे 2010 साली 11 साली एकत्र कुटुंब 20 ते 22 लोक होती. अख्ख्या कुटुंबामध्ये मी पहिला माळकरी आहे आणि अजूनही मी एकटाच माळकरी आहे. तर माझे आजोबा कुटुंब चालक मेन, ते मला ज्यांनी माळ घातली ते माझे गुरुवर्य आणि माझा ग्रुप यांना अगदी काठी घेऊन त्यांच्या मागे लागलेली शिवीगाळ करत की हे माझ्या पोराला, माझ्या नातवाला तुम्ही काय बिघडवलं, त्याचं खाय प्यायचं वय, घराणा पैलवाना, तुम्ही काय हे केलं. पण 1-2 वर्ष गेल्यानंतर त्यांनीच माझा जय जयकार केला, आजोबांनीच. ते आता हयात नाहीत, पण त्यांना खूप अभिमान झाला की माझा नातू मृदुंग वाजवायला लागला, माझा नातू गायन करायला लागला, माझा नातू दिंडी चालकांसोबत दिंडी चालवत आहे, याचा त्यांना खूप अभिमान झाला. आणि आज छोट्याशा कुटुंबातनं नाजूक परिस्थितीतनं आज आमचं कुटुंब एकदम व्यवस्थित चालू आहे. माझा छोटा भाऊ मुंबई पोलीसमध्ये नोकरी करत आहे. माझा टूर्स अँड ट्रॅव्हलचा मुंबईला कळंबोली या ठिकाणी व्यवसाय आहे व माझी संप्रदायात आल्यामुळं थोडी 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 होत करत परिस्थिती चांगली होत गेलेली आहे.
गावानं दिंडी एवढे म्हणजे निर्माण केली किंवा हे 2010 पासून सुरुवात झाली. अनेक गावात म्हणजे वारकरी पाहिजे, वारकरी जीवन पाहिजे, तसं व्यसन मुक्तीला पण आळा बसतो. त्यामुळं ह्या विषयावर काय बोलतात सर?
व्यसनमुक्ती ही काळाची गरज आहे, कारण माणूस व्यसनाधीन झाला की तो काय करतो हे त्याचं भान त्याला राहत नाही आणि म्हणून मनुष्य म्हणून त्यानं व्यसनापासून दूर होण्यासाठी तर ही वारी आहे. या वारी 8 दिवस आल्यानंतर तो या नामस्मरणात एवढा तल्लीन होतो, त्याचं जीवन कशासाठी आहे हे त्याला कळून चुकतं आणि हळूहळू त्यातनं तो मुक्त होण्याचा प्रयत्न करतो. आमच्यातील सुद्धा काही वारकरी भाविक असे आहेत की ते सुरुवातीला त्यात होते, पण आज त्यातून अलिप्त झालेत. आम्हाला त्याचा अभिमान आहे की ही वारीमुळं त्यांचं जीवन बदलले. म्हणजे खऱ्या अर्थानं आज लाखो वारकरी जे येतात त्याला कारण हेच आहे की वारीमुळं पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादानं तुम्ही त्याच्यासाठी जेवढा अंतःकरणापासून जाता त्यावेळेला तोही तुमच्यासाठी अंतःकरणातून येतोच, हा माझा अनुभव आहे. आणि आज त्याच्या कृपेनं खूप गावामध्ये आमच्या मुळात चांगले उपक्रम चालू होतेच, त्यातला हा एक चांगला वारीचा उपक्रम सुरू आहे आणि गावातले वारकरी सर्वजण आम्ही या वारीमध्ये सहभागी होतो, आनंद घेतो आणि ही जी ऊर्जा मिळते ती वर्षभर आम्हाला प्रपंचात पुरते.
गावात लग्न असल्यानंतर अनेक लोक डॉल्बी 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 सोबत हे व्यसनाचं पण हे करतात, परंतु बाकीच्या गोष्टीला पैसे घालवण्यापेक्षा इकडं ध्यान दिलं पाहिजे लोकांनी. काय विषय ह्या विषयी गावाने?
गावानं इकडं लक्ष दिलं पाहिजे, पण कसं असतं, चांगल्या गोष्टीसाठी लोक सहजासहजी तयार होत नाहीत. त्यांना काहीतरी दिसायला लागतं, अनुभवायला लागतं आणि मग असं जे वारीला लोक येत आहेत त्यांचं जीवनमान कसं बदललेलं आहे, त्यांचे विचार कसे बदललेले आहेत, हे ज्या वेळेला ते अनुभवतात त्यावेळेला हळूहळू डॉल्बी समोर नाचणारी मुलं आज आमच्या सोहळ्यात नाचतायत.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, 2000 बसणं तुम्ही वारी करताय, तुम्हाला तुमच्या आयुष्यात किंवा या वारीत प्रसंग म्हणजे मग कुठलं प्रसंग असं की जेणेकरून त्या गोष्टीने तुमचं मन जिंकलं?
मन जिंकलं असं म्हणाल तर एक प्रसंग आज मी जिथं तुम्ही मला जिथं विचारताय ही माहिती, तिथलाच एक प्रसंग सांगतो. इथंच आम्ही आमच्या नेहमीप्रमाणे आमची वारी निघालेली होती. आज जसं विश्रांतीसाठी थांबलोय तसं आमची वारी रस्ता सोडून येत होती आणि येत असताना आमच्या वारीतल्या महिला भगिनींच्यावर एका दोन मुलांनी मोटरसायकल घालण्याचा प्रयत्न केला. खरं तर ते व्यसनाधीनच होते म्हणून त्यांच्याकडून हे कृत्य घडलं. आणि मग हे कृत्य घडल्यानंतर आमच्या वारीमध्ये असणारी तरुण जी मुलं होती त्यांना ते सहन झालं नाही आणि मग रक्त उसळलं आणि ते त्यांच्याशी त्या मुलांना धडा शिकवायला निघाले. पण आम्ही वारकरी मंडळ आडवं झालं आणि आम्ही सांगितलं, अरे हे हिथं नाही करायचं, ही वारीची परंपरा आहे, आपण वारकरी आहोत, वारकरी नावाला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागता कामा नये. या सगळ्या गोष्टीवर मार्ग आपण काढू, पण तुम्ही हात लावायचा नाही. त्या मुलांना, तरुण मुलांना, त्यांची चूक नव्हती, त्यांचं रक्त सळसळत होतं, पण त्यांनी तो थांबले. आम्ही नंतर भाळवणीचे बाबर भाऊ यांना मी फोन केला. भाऊ म्हणलं, तुमच्याच परिसरात असं असं घडलंय, तुम्ही यायला पाहिजे. लगेच भाऊनी जिथले तिथं काम टाकलं आणि ती व्यक्ती इथं आली.
त्यांनी त्या दोन मुलांना घेतलं, तुमच्या इथल्याच परिसरातली ते दोन मुलं होती, त्यांना त्यांच्या आई वडिलांच्या समोर नेलं आणि आई वडिलांच्या देखत काठीनं फोडून काढलं. हे खरं वारकऱ्यांचं जी सहनशीलता आहे ती वारकरी असल्यामुळं हा प्रसंग टळला.
म्हणजे क्रोधाच्या हे तर नुसतं वारीत आल्यानंतर अनेक गोष्टी नियंत्रण होते, एक व्यसना होते, क्रोधावर, आपल्या क्रोधावर पण नियंत्रण होते. आणि अनेक लोकांचं घरी वारीत आल्यानंतर घरी जे वावर असतो किंवा एक हे असतो त्यातनं मन तृप्त होते.
नक्कीच मन तर तृप्त होतच. खऱ्या अर्थानं आपलं जीवन कुठंतरी कारणी लागतं. माणसाला प्रपंचातून वेळ मिळत नाही असं सगळेजण म्हणतात. ज्या वेळेला आपलं शरीर थकतं आणि आपला अंत होतो त्याच वेळेला प्रपंचातनं वेळ मिळतो. ज्यानं हा देह दिलेला आहे त्याच्यासाठी खरं ज्याच्यासाठी दिलेला आहे ते आपण विसरून जातो. वारी आम्हाला हेच शिकवते, ज्यानं हे जीवन दिलेलं आहे, मनुष्य धर्म दिलेला आहे, त्याच्यासाठी हा प्रपंच सोडून आम्ही येतो. बाकी काही विचार करत नाही, केवळ तो आणि तोच. आणि इथं आल्यानंतर या भजनात आम्ही इतकं दंग होतो की आम्हाला मागचं काही आठवत नाही. आणि ही ऊर्जा पाठीमागं कुटुंबात गेल्यानंतर खूप मिळते. आज माझ्या कुटुंबातले सगळे सदस्य, आम्ही वडिलांना येता येत नाही म्हणून ते थांबलेत घरी, नाहीतर सगळे माझे बंधू आहेत, भावजय आहेत, बहीण आहे, आमची मिसेस आहे. हा खरा वारीचा ओढा आणि आनंद आहे.
तर रामकृष्ण हरी मंडळी, धन्यवाद.